औरंगजेबाचा मुलगा म्हणजेच अकबर, याबद्दल तू काय माहिती सांगशील? याचा इतिहासामध्ये काय वर्णन आहे?
अकबराबद्दल जर बोलायचं झालं तर म्हणजे आधी आपण थोडं बॅकग्राऊंडमध्ये जाऊ. औरंगजेबाला चार पत्नी होत्या. पहिली पत्नी दिलरस बानू बेगम, दुसरी पत्नी नवाबबाई, तिसरी पत्नी त्याची होती औरंगाबादी महल आणि चौथी पत्नी उदयपुरी महल. या चार पत्नी होत्या ना, त्याला 10 मुलं होती. हा, आणि त्यातली दिलरस बानू बेगम म्हणजे अकबराची आई, जिला अकबर झेबुन्निसा, झिनुतुन्निसा आणि म्हणजे नावं पण कशी आहेत नाही का, तर झेबुन्निसा, झिनुतुन्निसा आणि आझमशाह ही मुलं होती. आणि जर अकबराबद्दल जर बोलायचं झालं तर अकबराचा जन्म झाला सप्टेंबर 1657ला. आणि आपल्या शंभूराजांचा जन्म मे 1657ला. म्हणजे शंभूराजांपेक्षा हा 3-4 महिन्यांनी लहान होता.
लहान.
आणि अकबर जेव्हा 10 वर्षाचा झाला म्हणजे 1667ला, त्याला औरंगजेबाने 8,000ची मनसबदारी दिली. 10 वर्षाचा असतानाच. त्याच्यानंतर अकबर 1672.